हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. असेच वेगवेगळे टॉपिक पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आहे शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्ययाविषयी अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहू शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर बघा, नामांना किंवा नामाचे कार्य करणाऱ्या इतर शब्दांना जोडून येणाऱ्या आणि अविकारी राहणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. म्हणजेच बघा, नाम आता इथं काय आहे? खुर्ची. खुर्ची हे एक नाम आहे किंवा नामासारखं इतर कार्य करणारं, म्हणजे विशेषण साधित नाम असतं, धातू साधित नाम असतं. असे ज्यावेळेस शब्द असतात त्या शब्दांना जोडून येणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? शब्दयोगी अव्यय म्हणतात. बघा आता खुर्ची खाली मांजर आहे, तर आता काय झालं, खुर्चीला जोडून कोणता शब्द आलेला आहे? तर खाली हा शब्द आलेला आहे. मग खाली हे काय झालं? शब्दयोगी अव्यय झालं. तसेच टेबलाखाली मांजर आहे, तिथं पण खाली, खाली हे काय आहे? शब्दयोगी अव्यय. आणि इथं काय म्हणलं? अविकारी राहणाऱ्या शब्दांना. अविकारी राहणाऱ्या म्हणजे आता बघा, ती खुर्ची, तो टेबल, म्हणजे एक स्त्रीलिंगी आणि एक पुल्लिंगी, परंतु ह्या दोघांचाही ह्याच्यावर काही परिणाम झालेला नाही. खाली हे शब्द हा खालीच राहतो, बदलत नाही. लिंग वचन याच्यानुसार तो शब्द बदलत नाही, म्हणून तो काय झाला तर अविकारी शब्द झाला. तसेच पुढचं उदाहरण आहे, घरापुढे रांगोळी काढली आहे. तर पुढे हे काय झालं? शब्दयोगी अव्यय आहे, कारण हे घर या नामापुढे जोडून आलेलं आहे, म्हणून हे काय झालं तर शब्दयोगी अव्यय. समजलं मित्रांनो? तर आता आपण काय पाहू, शब्दयोगी व क्रियाविशेषण अव्ययातील फरक पाहू. दोघांमध्ये काय फरक आहे? दोन्ही पण सेमच असतात, परंतु त्यांचं कार्य काय आहे, ते वाक्यात कशा प्रकारे येतात हे पाहू. आता बघा, शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय. तर शब्दयोगी अव्यय काय असतो तर शब्दांना जोडून येतात. शब्दयोगी अव्यय शब्दांना जोडून येतात. आत्ता आपण पाहिल्यासारखं खुर्ची खाली, खुर्ची आणि खाली हे एकत्र येतात वाक्यामध्ये. तसेच क्रियाविशेषण अव्यय कसं आहे तर ते स्वतंत्र येतात. क्रियाविशेषण अव्यय स्वतंत्र येतात, म्हणजे खुर्ची खाली हा जो शब्द आहे असं न येता खाली वेगळा येतो आणि खुर्ची वेगळा येतो, असं स्वतंत्र येतात. तसेच शब्दातील संबंध दर्शवतात. म्हणजेच आता उदाहरणार्थ येतं बघा, झाडाखाली सावली आहे. आता या वाक्यामध्ये झाड सावली आहे असं जर म्हटलं तर आपल्याला त्याचा वाक्याचा अर्थ पूर्ण होईल का? नाही. आणि ह्या झाडाचा आणि सावलीचा यांचा जो संबंध आहे तो सुद्धा आपल्याला समजणार नाही. म्हणून या दोन शब्दांमधील जो संबंध आहे तो संबंध काय करतात तर हे शब्दयोगी अव्यय दर्शवतात. म्हणजे झाडाखाली सावली आहे हा संबंध दर्शवतात. तर क्रियाविशेषण अव्यय काय करतात तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतात. क्रियापदाबद्दल ते काय करतात तर अधिक माहिती देतात. उदाहरणार्थ बघा, तू खाली ये, तू ये असं आहे, हे वाक्य पूर्ण होतं, परंतु ह्या ये ह्या क्रियापदाविषयी अधिक माहिती आपल्याला या खाली ह्या शब्दावरून होते. हां, समजलं. आता बघा इथं खाली हे काय झालेलं आहे? स्वतंत्र आलेलं आहे आणि इथं झाडाखाली हे झाड या नामाला जोडून आलेलं आहे आणि क्रियाविशेषण हे स्वतंत्र आलेलं आहे. तसंच दुसरं उदाहरण बघा, खुर्चीवर तो बसला. आता वर हे काय आहे? शब्दयोगी अव्यय आहे, ते नामाला जोडून आलेलं आहे. आणि त्याने वर पाहिले, हे वर काय आहे तर क्रियाविशेषण अव्यय आहे, कारण ते स्वतंत्र आलेलं आहे आणि ते क्रियाविशेषणाबद्दल म्हणजे सॉरी क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतं. समजलं मित्रांनो, शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय यातील फरक. आता पाहू आपण शब्दयोगी अव्ययाचे त्यांच्या अर्थावरून जे प्रकार पडतात ते पाहू. तर एकूण शब्दयोगी अव्ययाचे अर्थावरून पडणारे 16 प्रकार आहेत. त्यातील पहिला प्रकार पाहून कालवाचक शब्दयोगी अव्यय. आता बघा कालवाचकमध्ये कोणते कोणते येतात तर आता, पूर्वी, पुढे, आधी, नंतर, पावत आणि पर्यंत हे शब्द ज्यावेळेस येतात तेव्हा ते काय असतात? शब्दयोगी अव्यय. त्याचं एक उदाहरण पाहू. आता बघा पर्यंतचं पाहू. मी येईपर्यंत सगळे काम कर, म्हणजे पर्यंत हे काय झालं या वाक्यामध्ये? शब्दयोगी अव्यय. तसेच दुसरं स्थलवाचक. स्थलवाचकमध्ये दोन प्रकार आहेत, स्थितिवाचक आणि गतिवाचक. स्थितिवाचकमध्ये कोणते शब्द असतात? आत, बाहेर, मागे, पुढे, मध्ये, अलीकडे, समोर, जवळ, ठाई, पाशी, नजीक, समीप, समक्ष हे काय असतात तर स्थलवाचक क्रिया. आणि दुसरं आहे गतिवाचक. गतिवाचकमध्ये आतून, खालून, मधून, पर्यंत, पासून. आता आपण याचे एखादं उदाहरण पाहू. बघा, माझ्या पुढे साप आला, म्हणजे पुढे, माझ्या पुढे साप आला, हे काय झालं? स्थलवाचक शब्दयोगी अव्यय झालं. तिसरा प्रकार आहे करणवाचक शब्दयोगी अव्यय. आता बघा करणवाचक म्हणजे काय? द्वारा, कडून, करवी, मुळे, योगे, हाती, करून इत्यादी शब्द असतात. करणवाचक म्हणजे एखाद्या साधनाला जोडून येणारे शब्द, एखाद्या साधनाद्वारे आपण म्हणतो त्यावेळेस ते त्याला काय म्हणायचं तर करणवाचक. म्हणजे काय? आता बघा चाकूमुळे मला लागले, चाकूमुळे मला लागले म्हणजे चाकू हे काय आहे तर एक करण आहे किंवा साधन आहे, त्यावेळेस ते करणवाचक असतं. तसेच ते चौथं बघा तुलनावाचक. तुलनावाचक म्हणजे दोन गोष्टीमध्ये ज्यावेळेस तुलना केलेली असते त्यावेळेस हे शब्दयोगी अव्यय येतात. उदाहरणार्थ बघा, पावसाळ्यापेक्षा हिवाळा मला आवडतो. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये काय केलेले आहे तर तुलना केलेली आहे. तसेच पुढचं बघा योग्यतावाचक म्हणजे योग्यता दर्शवताना हे अव्यय वापरतात. कोणते कोणते शब्द असतात? सारखा, समान, योग्य, सम, प्रमाणे, बरहुकूम, जोगा. आता बघा याचं एक उदाहरण पाहू आपण.
तुझ्यासारखे कोणीच बोलू शकत नाही. सारखा एक शब्दयोगी अव्यय आलेला आहे, म्हणजे त्याची तिथं काय केलेली आहे? बोलण्याची योग्यता दाखवली आहे. तुझ्यासारखा कोणीच बोलू शकत नाही हे झालं. सहावा प्रकार आहे व्यतिरेकवाचक शब्दयोगी अव्यय. आता याच्यामध्ये कोणते शब्द असतात? वाचून, शिवाय, परता, व्यतिरिक्त, शिवाय, खेरीज हे शब्द असतात. आता याचं एक उदाहरण पाहू आपण. आई शिवाय माया नाही. बघा, आई आणि शिवाय हे दोन्ही शब्द एकत्र जोडून आलेले आहेत आणि हा आहे व्यतिरेकवाचक शब्दयोगी अव्यय. सातवा आहे संबंधवाचक. दोन गोष्टींमध्ये संबंध दर्शवलेला जातो. त्याच्यामध्ये कोणते शब्द येतात? विषयी, विषी, संबंधी. आता बघा, आपण एखाद्या व्यक्तीला काहीतरी विचारतोय किंवा काहीतरी सांगतोय, त्यावेळेस काय, शाळेविषयी सांग बरं, आपण असं ज्यावेळेस म्हणतो तर तिथं काय झालं, तो संबंधवाचक शब्द झाला. तसेच आठवा आहे हेतुवाचक शब्द. हेतू दर्शवण्यासाठी साठी, करिता, स्तव, प्रित्यर्थ, निमित्त, कारणे, अर्थी हे शब्द असतात. त्याचं उदाहरण पाहू आपण. देशासाठी प्राणार्पण केले. देशासाठी नेत्यांनी प्राणार्पण केले. आता साठी सांगितले म्हणजे इथं हेतू दर्शवलेला आहे. कोणता? देशासाठी. देश हा हेतू आहे त्यांचा, त्याच्यासाठी त्यांनी प्राणार्पण केले. तसेच नववा आहे संग्रहवाचक. नववा आहे संग्रहवाचक. आता बघा, संग्रहवाचकमध्ये काय काय येतात तर सुद्धा, पण, देखील, ही, फक्त, बारी, केवळ. याचं उदाहरण पाहू आपण. येताना पुस्तक सुद्धा आण. येताना पुस्तक सुद्धा आण हे झालं संग्रहवाचक. आता दहावं बघू, साहचर्यवाचक. साहचर्य म्हणजे एक सोबत, बरोबर. सहचर्य म्हणजे समजलं. तर याच्यामध्ये कोणते कोणते शब्द असतात? सह, सवे, बरोबर, संगे, निशी, सकट, सहित, समवेत हे शब्द असतात. याचं उदाहरण आपण पाहू. आता काय सांगू, तुझ्या सवे कोण होते? आई एखाद्या वेळेस मुलाला विचारू शकते, कुठेतरी तो गेला बाहेर तर काय विचारते, तुझ्या सवे कोण होते किंवा तुझ्याबरोबर कोण होते. तर हे झालं साहचर्यवाचक. पुढचं आहे 11वं कैवल्यवाचक. कैवल्यवाचक म्हणजे फक्त आणि फक्त ती एक गोष्ट दाखवणारं. च, मात्र, ना, पण, फक्त, केवळ हे शब्द येतात. आता उदाहरणार्थ बघा, तूच यायला पाहिजे म्हणजे तिथं तू तू ह्या गोष्टीवर खूप भर दिलेला असतो, त्यावेळेस हे कैवल्यवाचक शब्द वापरलेले जातात. तूच यायला पाहिजे, समजलं. आता 12वं आहे भागवाचक. भागवाचक म्हणजे एवढ्यापैकी एवढं दाखवलं जातं किंवा एवढा आहे त्यातील थोडासा भाग ज्यावेळेस दाखवला जातो किंवा त्यावेळेस काय होतं तर भागवाचक शब्दयोगी अव्यय वापरले जाते. उदाहरणार्थ बघा, मला परीक्षेत 10पैकी 8 गुण मिळाले, तर म्हणजे 10 हा पूर्ण भाग आहे, त्याच्यातील 8 गुण मिळाले म्हणजे इथं भागवाचक शब्दयोगी अव्यय येते. समजलं मित्रांनो?
आता तिसरा आहे दिक्वाचक. दिक्वाचक म्हणजे एखाद्याकडे असा त्याचा अर्थ होतो. उदाहरणार्थ ह्याचे कोणते कोणते शब्द येतात बघा, प्रत, प्रति, लागी, कडे हे चार शब्द दिक्वाचक शब्दयोगी अव्ययाकडे येतात. आता याच्यातील उदाहरण बघा, तुझ्याकडे माझे काम आहे, हे झाले उदाहरण. तसंच 14वं आहे परिमाणवाचक. परिमाणवाचकमध्ये एकच आहे, भर हा शब्द आलेला असतो. भर म्हणजे पूर्णत्व दर्शवलेलं असतं, त्यावेळेस तो शब्द येतो. उदाहरणार्थ बघा, आयुष्यभर सुखी राहा म्हणजे आयुष्यभर पूर्ण तिथं परिमाण दाखवलेलं, पूर्ण त्याचा तिथं उल्लेख झालेला आहे. अशा वेळेस काय होतं, परिमाणवाचक येतं. तसेच 15वं आहे विरोधवाचक. विरोधवाचक उलटे, विना, विरुद्ध, उलट, विरोध दर्शवलेला असतो त्यावेळेस हा शब्दयोगी अव्यय वापरतात. उदाहरणार्थ बघा, तुझ्या विना करमत नाही. 16वं आहे विनिमयवाचक, म्हणजे एकाची जागा सोडून दुसऱ्याला देणे, की असं ज्यावेळेस येतं त्यावेळेस त्याला काय विनिमयवाचक शब्द म्हणतात. जागी, बदली, ऐवजी, बद्दल हे शब्द येतात. उदाहरणार्थ बघा, नारळाऐवजी खोबरे आणू नकोस, हे झालं विनिमयवाचक शब्द. समजलं मित्रांनो? हे झाले 16 शब्दयोगी अव्ययाचे अर्थावरून पडणारे प्रकार. हे खूप म्हणजे शोधायला खूप सोपे आहेत मित्रांनो. वाक्य ज्यावेळेस समोर येईल तुमच्या त्याच्यानुसार तुम्हाला लगेच समजेल. हे प्रकार जास्त समजून घेण्याची गरज नाही, वाक्य आले की लगेच तुम्हाला समजून जाईल. ओके मित्रांनो, तुम्हाला जर शब्दयोगी अव्यय आणि शब्दयोगी अव्ययाचे प्रकार समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.